kalyan आत आज राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाला आहे. मिलिंद एकबोटेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करत कार्यकर्त्यांनी kalyan पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि kalyan पूर्वेतील काटेमानवली चौकात आंदोलन केले. या एकबोटेंचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मिलिंद एकबोटेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते संतापले असून आज kalyan पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि kalyan पूर्वेतील काटेमानवली चौकात जोरदार आंदोलन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी हातात फलक, बॅनर घेऊन मुर्दाबाद मुर्दाबादच्या घोषणा देत निषेध व्यक्त केला. या एकबोटेंचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणांनी वातावरण तापले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी एकबोटेंनी केलेल्या वक्तव्याची तात्काळ माफी मागावी, आज आम्ही सौम्य पद्धतीने आंदोलन केले आहे, मात्र माफी मागितली नाही तर येत्या काळात उग्र आंदोलन छेडू, याला जबाबदार एकबोटे असतील असे सांगत आंदोलनकर्त्यांनी संतप्त इशारा यावेळी दिला आहे.
माननीय श्री अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्हाधिकारी जगन्नाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार आम्ही हे आजचं निषेध आंदोलन अ, करत आहोत. एक एक व्यक्ती आहेत मिलिंद एकबोटे, यांनी अर्वाच्य अशी अ, अजितदादांबद्दल अ, निष-, अ, वा-, वाक्य व्यक्त केलं, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. आमचा पक्ष अजितदादा आणि आपलं Maharashtra तला प्रत्येक पुत्र हा गोरक्षणासाठी कटिबद्ध आहे, याचा आम्ही पुनरुच्चार करतो. आणि अजितदादांनी नेमकं त्या मिलिंद एकबोटेंपेक्षाही जास्त सरस असं काम आपल्या गोरक्षणासाठी केलं आहे आजपर्यंत आणि ते करत राहतील, याच्यात कोणाचाही मनात दुमत असायची गरज नाही आहे. आणि त्यांच्याबद्दल त्यांनी अतिशय खालच्या जातीचं, अ, असं हे व्यक्त केलं आहे वाक्य, याचा आम्ही निषेध करतो. मी त्यांना, अ, प-, जाहीर अशी मागणी आमची आहे की त्यांनी देशाची, आपली अजितदादांची जाहीर अशी माफी मागावी, पक्षाची माफी मागावी.
Bureau report, Janshakti, Kalyan.